नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज अकरा फेब्रुवारी महाराष्ट्रातील एक नामांकित अ, महाराष्ट्र केसरी कोळे मैदान मित्रांनो आज आपल्या भेटीस येते. आणि मित्रांनो, या मैदानात रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो आज आपल्याला दिसतील. तर मित्रांनो, या अ, या मैदानाच्या गटाच्या लाईव्हच्या चिठ्ठ्या कालच रात्री मित्रांनो काढण्यात आल्या आहेत. पित्री लाईव्हवरती मित्रांनो आज मैदानाचं सुद्धा लाईव्ह प्रक्षेपण आहे आणि या चॅनलवरती मित्रांनो काल गटाच्या लाईव्ह चिठ्ठ्या काढण्यात आल्या होत्या. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना आतुरता असते की आपल्या आवडते नंदी, सगळेच नंदी आपल्याला आवडतात, परंतु काही टॉपच्या नंदींच्या शर्यती बघायला सुद्धा आपल्याला आवडतात. तर आज अ, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी bakasur नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, आज bakasurची चिठ्ठी अ, खूप लेट निघाली आहे मित्रांनो. गट क्रमांक चोपन्नमध्ये तास क्रमांक चारवरती मित्रांनो bakasurची चिठ्ठी निघाली आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला माहिती आहे bakasur इतका लेट पळत नाही. गट क्रमांक एक ते वीसच्या आतमध्येच मोहिल शेठ bakasurला पळवत असतात. तर मित्रांनो, जो कोणी bakasurचा आज पहिरेकरी असेल त्याच्यासोबत त्याची जर चिठ्ठी मित्रांनो लवकर आ- असली तर मित्रांनो शंभर टक्के आपला bakasur आज अ, गट क्रमांक चोपन्नच्या आधीच पळताना मित्रांनो दिसेल. जो कोणी पहिरेकरी असेल त्याची जर चिठ्ठी लवकर आली असली तर. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.